चला आपण आज चाललो आहे, lockdown आहे पुण्यात पण आपण बाहेर चाललो आहे बघायला की काय कशी परिस्थिती आहे. ॲक्च्युली माझं थोडंसं काम होतं आणि मी लेटरसुद्धा घेऊन आलो आहे, बघू शकता. तर लेटर घेऊन आलो आहे. आम्हाला जरी कोणी पकडलं तरी पण आम्ही सांगू शकतो आमच्याकडे लेटर आहे, थोडं आमचं काम आहे. सो आपण गाडी स्टार्ट करू आता, बघू बाहेर काय काय चाललं आहे, परिस्थिती काय आहे पुण्याची, लोक काय कोरोनाचे कडक निर्बंध, lockdown नाही आहे पण कडक निर्बंध आहेत, तर कडक निर्बंधातून लोक काय शिकले का नाही, चला बघूयात. सो नंतर कट करता येईल. तो आहे का नाही चेक करू आपण, असेलच तो, कुठे जाणार नाही आहे असंही. हा बघा आमचा जाड्या बसला इथं, कसा कसा दिसतोय. आणि हे त्याचे पप्पा आहेत, फोनवर बोलतायत, दिसणार नसतील तरी पण जाऊ दे आता. हा समोर आहे, समोर तोंड दाखव.
नाही कोरोना गो.
जर तुम्हाला आईस्क्रीम वगैरे काही पाहिजे असेल घरपोच वगैरे तर इथं या तुम्ही, हा नंबर आहे, तुम्ही कॉल करा आणि कधी मागू शकता ऑर्डरप्रमाणे. केक वगैरे सगळे सप्लाय करतो तो. तर आपण थोड्या वेळाने भेटू, आपण निघताना झेरॉक्स काढतो, तुम्हाला कळेलच. इथं पण एक नॉर्मल डेच आहे, फक्त मास्क लावलेत, कोरोना वगैरे असं काय नाही आहे. हे बघा इकडे गर्दी बघा या साईडला.
गर्दी बघा फक्त तुम्ही. 2 दिवस विकेंड lockdown होतं, विकेंड lockdown ला तर कोण नव्हतं बाहेर, त्यानंतर एवढे जण बाहेर पडले की सांगूच नका. आज लक्ष ठेवा ना, पडलो असतो ना, केवढं जोरात पडलो असतो.
तुमच्यामुळे आम्ही
आता तुम्ही कट मारला, तुम्ही गाडी रेस केली, आठवते का?
बरोबर, सॉरी.
नीट चालवा. केला होता, असं काही स्क्रिप्टेड वगैरे काही नव्हतं, ते खरंच घडून आलं होतं. आता इथं राहतो, आम्हाला पण नाही माहिती. त्याचा अर्धाच व्हिडिओ आलाय, तो इन्सिडेंट पूर्ण नाही आला ॲक्च्युली, ते पॉज झालं होतं त्यामुळं. ठीक आहे, कोई ना, चलो.